जय भीम. काही दिवसापूर्वी साक्षांत तेलगोटे यांना अमानुष मारहाण करण्यात आली. त्यानंतर काल परवाच अक्षय भोजने हमेरी यांना पण अमानुषपणे मारहाण करण्यात आली. हे जातीवादी विचाराच्या मानसिकतेने या दोघांना मारण्यात आले. त्याकरिता अकोला जिल्हा अधीक्षक कार्यालय येथे बौद्ध संघर्ष समिती यांच्या वतीने भव्य मोर्चा त्यांच्या विरोधात काढण्यात आला आणि पोलीस प्रशासन यांना पाठीशी घालत आहे, त्यांना अटक करत नाही आहे, ते फरार आहेत. तरी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि ॲट्रोसिटी आणखी 307 अशाप्रमाणे गुन्हे दाखल करून त्या सर्वांना एमपीडी मध्ये टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशीच आमच्या बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने विनंती आहे. जय भीम.
मानाचा क्रांतिकारी जय भीम. अकोला जिल्ह्यामध्ये सतत होणारा बौद्ध समाजावर जो अन्याय अत्याचार आहे आणि या अन्याय अत्याचाराविरुद्ध प्रशासन झोपलेलं आहे. 2 महिने झाले या घटनेला, तरीही आरोपी फरार आहेत आणि जे 307चे जे काही कलम होत्या ते 324 मध्ये कन्व्हर्ट करण्यात आले, तरीही बौद्ध समाजावर हा एक प्रकारचा अन्याय अत्याचार आहे. आज आम्ही पेनाची भाषा करून राहिलो. आज हा बौद्ध समाज पेनाची भाषा करून राहिलो. आम्हाला तलवारीची भाषा करायला वेळ आणू नका. म्हणून या सरकारला आणि या प्रशासनाला आमची विनंती आहे की तात्काळ जे आमचे दोन बंधू आहेत, भोजने आणि तेलगोडे, यांच्यावर जो अमानुषपणे अन्याय झालेला आहे, यांना तुम्ही न्याय द्या. आणि आमच्या या बौद्ध संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही विनंती करतो की तात्काळ आरोपी अटक करा. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.